नमस्कार. Halad rusli kunku hasal ह्या मालिकेमध्ये आपण पाहत आहोत, इथे दागिने चोरलेल्या मुलीच्या मागे कृष्णा धावत असते. तिने साडीही जाळलेली असते, ज्या साडीचा रंग कृष्णाच्या साडीसारखा असतो. तिच्या मागे पाठलाग करता करता हे कृष्णा आणि बंट्या खूप धावत धावत लांब पोचतात. ती बाई दिसेनाशी होऊन पळून जाते आणि त्याच वेळेला त्या मार्गामध्ये इथे गौतमी तिच्या मित्रासोबत जो प्लॅन करत असते त्याच्यात आता आडवी येते ती आपली कृष्णा. कृष्णाला पाहून गौतमी लपते आणि बहुतेक हिला कळले असं म्हणत ती पटकन मागे पळून जाते. इथे दुष्यंतला काही गुंड मारत असतात. त्याच वेळेला तिची नजर त्या गुंडांकडे वळते आणि ती पाहते तेव्हा त्या गुंडांच्या सोबत तिची लढाई होते. मग त्या गुंडांना ती पळवून लावते. पण आता घरी जेव्हा पोचते त्यावेळेला बाळजाबाईला हे काही माहीत नसतं. बाळजाबाईला असं वाटतं ह्या मुलीमुळेच माझ्या मुलावर गावकऱ्यांनी हल्ला केला. ती त्यांना मग दुष्यंतला घेऊन घरात जाते आणि कृष्णाला सांगते, जोपर्यंत तू स्वतःला निर्दोष सिद्ध करत नाही तोपर्यंत तुला घराच्या आतल्या चौकटीत पाय ठेवू देणार नाही, निघ इथून असं सांगते. आणि तिथून मग बाळजाबाई घरात जाते, दार बंद करून घेते. कृष्णा मात्र आता कुठे जाणार, बिचारी ती दारातच बसलेली असते. बसता बसता तिला तिथेच झोप लागलेली असते. बऱ्याच वेळानंतर इथे दुष्यंत शुद्धीवर येतो. रूममध्ये पाहू लागतो, आजूबाजूला त्याला कृष्णा कुठे दिसत नाही. तिने इतकी मोठी लढाई केली आणि त्याचा जीव वाचवला आणि तीच इथे दिसत नाही हे त्याच्या लक्षात येतं. आणि त्याच्या लक्षात येतं की आपल्या आईने बहुतेक हिला घरात येण्यासाठी मनाई केली आहे. आणि तो खाली येऊन जेव्हा बघतो तेव्हा ती दारामध्ये बसलेली त्याला झोपलेली दिसते आणि झोपलेल्या अवस्थेत तिला तो पाहून तिच्याकडे नीट बघतो आणि तिला मग उचलून तो बाहेरच्या सोफ्यावरती अलगदपणे ठेवून देतो आणि नकळतपणे तिच्या चेहऱ्यावरनं तो हात फिरवून प्रेमाने पाहू लागतो. गावाकडची मुलगी म्हणत म्हणत तिने किती आपला जीव वाचवला ह्या गोष्टीचा त्याला आनंद होतो. चला तर मग पुढे आपल्याला असंही पाहायला मिळणार आहे की आता दुष्यंत हा कृष्णाच्या प्रेमात पडणार का आणि कृष्णाला हे सगळं आवडणार का. चला तर मग पुढे पाहण्यासाठी चॅनलला नक्की लाईक करा. आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.